नरेंद्र मोदी यांच्या नव्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून 6 नेत्यांना संधी देण्यात आली आहे. यात 3 अनुभवी तर 3 नव्या चेहऱ्यांचा समावेश आहे, असं सांगत या सर्वांचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदन केलं. निवड झालेले सर्वच नेते मंत्रिमंडळात चांगलं काम करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्रातनं काही अनुभवी आणि काही तरुण खासदारांना पुन्हा एकदा मोदी सरकारमध्ये, एनडीए सरकारमध्ये संधी मिळाली आहे. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. विशेषतः आमचे नेते माननीय नितीनजी गडकरी हे पुन्हा एकदा सरकारमध्ये येत आहेत, पियुष गोयलजी येत आहेत, त्यासोबत रामदास आठवलेजी हे देखील पुन्हा सरकारमध्ये सामील होत आहेत आणि रक्षाताई खडसे आणि मुरली अण्णा मोहोळ यांच्यासारखे अतिशय तरुण खासदार हे देखील मंत्रिमंडळात सामील होत आहेत, याचा मला अतिशय आनंद आहे. प्रतापराव जाधव यांच्यासारखा विदर्भातला एक अत्यंत अनुभवी अशा प्रकारचा नेता आणि ज्येष्ठ खासदार हे पण मंत्रिमंडळात येत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसला मंत्रिमंडळात संधी मिळाली नसल्याबद्दल विचारलं असता त्यांना राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार असं एक मंत्रिपद देऊ केलं होतं. मात्र त्यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केली. सर्वच घटक पक्षांचं मंत्रिमंडळातलं प्रतिनिधित्व लक्षात घेता सरकारवरही काही मर्यादा होत्या, त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना संधी दिली जाईल असं बोलणं झाल्याचं फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
सरकारच्या वतीनं एक जागा ऑफर करण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा प्रकारे ही जागा त्यांना देण्यात आली होती, परंतु त्यांचा आग्रह असा होता की आमच्याकडनं श्री प्रफुल्ल पटेल यांचं नाव फायनल आहे आणि ते आधी मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे करता येणार नाही. मात्र आपल्याला देखील ही कल्पना आहे की जेव्हा अलायन्सचं, युतीचं सरकार असतं त्यावेळी काही निकष तयार करावे लागतात, कारण अनेक पक्ष सोबत असतात, त्यामुळे एका पक्षाकरता तो निकष मोडता येत नाही. पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यावेळी निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल.